श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami Samarth Vani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की आपल्याला नारळी पौर्णिमेपासून एक 40 दिवसांची लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. तर ती कोणती, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही सेवा तुम्हाला नारळी पौर्णिमेपासून सुरुवात करायची आहे. नारळी पौर्णिमा आहे 8 तारखेला आणि ती लागणार आहे दुपारी 2:13 आणि संपणार आहे 9 तारखेला दुपारी 1:25. तर नारळी पौर्णिमेपासून तुम्हाला ही सुरुवात करायची आहे. तर ही जी सेवा आहे ही आपल्याला आपला जर उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल किंवा घरामध्ये जर तुमचे लक्ष्मी माता म्हणजे पैसा येत असेल पण टिकत नसेल, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नसेल, व्यवसाय चालत नसेल, छोटा असो की मोठा, तर तिथेच आपलं लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी किंवा येणारा पैसा टिकण्यासाठी ही जी आहे ही सेवा आहे 40 दिवसांची. तर ही सेवा जर तुम्ही अगदी मनाने केली तर तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जी सेवा आहे ही आपल्याला नारळी पौर्णिमेपासून सुरुवात करायची आहे. तिथून तुम्ही 40 दिवस ही रोज सेवा करू शकतात. तर पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो तुम्ही व्यवसाय करत आहात, उद्योगधंदा करत आहात, तो प्रामाणिकपणे केलेला असावा. कारण देव तर चुकीच्या ठिकाणी सुद्धा मग तुम्ही कितीही काही केलं तरी तुम्ही जर खोटेपणाने व्यवसाय करत असणार, उद्योगधंदा करत असणार किंवा काहीतरी लबाडी करत असणार व्यवसायामध्ये, तर तुम्ही कितीही सेवा केला तरी त्याचा तुम्हाला बिलकुल अनुभव येणार नाही. तुमचं जर मन निखळ असेल, प्रामाणिकपणाने तुम्ही व्यवसाय करत असणार किंवा उद्योगधंदा करत असणार, छोटा का असेना, तर तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. किंवा काही काही ठिकाणी असं आहे की घरामध्ये पगार भरपूर असतो पण तरीही पैसा टिकत नाही. आणि काही काही घरांमध्ये 15-20 हजार रुपये जरी पगार असेल तरी अगदी व्यवस्थितपणे घर चालतं. त्याच्यानंतर काही हप्ते वगैरे असतील कशाचे तर ते सुद्धा व्यवस्थित जातात. तर अशा ठिकाणी लक्ष्मी माता टिकते कमी पैसा असूनसुद्धा. पण काही ठिकाणी अगदी जास्त पगार असूनसुद्धा पैसा टिकत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर सेवासुद्धा मी जेवढी सांगणार आहे तेवढी तुम्हाला करावीच लागणार आहे.
कारण जर तुम्हाला तसं फळ भेटणार असेल तर त्यासाठी तुम्हाला सेवासुद्धा तशी करायची आहे. तर असं नाही की छोटीशी सेवा केली आणि तुम्हाला फळ एवढं मोठं पाहिजे, तसं होणार नाही. तुम्हाला एवढं मोठी सेवा करावी लागेल तेव्हा तुम्हाला एवढं फळ मिळणार आहे. तर तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला सेवा सुरू करायची असेल तर त्या दिवशी केंद्रात जा, मठात जा, त्याच्या नाही तर भगवान विष्णूंचं जर मंदिर असेल तर तिथे जा, दत्त महाराजांच्या मंदिरात जा, जिथे तुम्हाला शक्य झालं तिथे जाऊन तुम्हाला खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे आणि ते तुम्हाला महाराजांसमोर ठेवून प्रार्थना करायची आहे की मी ही लक्ष्मी प्राप्तीची 40 दिवसांची सेवा करणार आहे, तर तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार तुम्हाला संकल्प करायचा आहे. घरीच संकल्प वगैरे हातात पाणी तांदूळ घ्यायची, त्याच्यानंतर तुमची जी इच्छा असेल तुमचं गोत्र सांगायचं, तुमचं नाव सांगायचं, तुमची इच्छा सांगायची आणि संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि त्या दिवसापासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय करायची, कोणते सेवा करायच्या, तर आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावर करा, नसेल तर माता लक्ष्मीचा फोटो असेल, नाहीतर कुलदेवीचा फोटो असेल, आणि यापैकी काहीही नसेल तर तुम्ही लक्ष्मी स्वरूप सुपारी घ्या आणि त्या सुपारीवर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तर यासाठी तुम्हाला करायचं आहे की व्यंकटेश स्तोत्र जे आहे याचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. आता 16 वेळेस झालं तर नक्की करा, नाही जर झालं तर तुम्हाला निदान 3, 5, 7, त्याच्यानंतर 9, 11 विषम संख्येमध्ये तुम्हाला पठण करायचं आहे, जेवढी तुमची इच्छा असेल. आता समजा 3 वेळेस जर तुम्हाला करायचं असेल तर 2 वेळेस तुम्हाला 8 ओव्या ज्या आहेत तर 8 ओव्यांपर्यंत म्हणायचं आणि जेव्हा तिसऱ्या वेळेस म्हणणार त्यावेळेस पूर्ण तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रांचं पठण करायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला हात जोडून करायची आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल व्यंकटेश स्तोत्रांचं तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. 16 वेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम 16 वेळेस झालंच पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार आहात तर त्या सेवा करणार आहात तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे सेवा तुम्हाला भरपूर करावी लागणार आहे. आणि एक गोष्ट राहिली की तुम्ही जे श्रीयंत्र किंवा लक्ष्मी स्वरूप सुपारी घेणार आहात त्यावर तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर ती कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर तुम्हाला ठेवायची आहे. तर कमळगट्ट्याच्या माळेमध्ये 27 मणी, 41 मणी किंवा 108 मण्यांची ती माळ असते. तुमच्याकडे जी माळ असेल ती माळ तुम्ही ठेवू शकतात, नसेल तर काही हरकत नाही. तर आता 16 वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, 16 वेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. तर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तर हे विष्णू गायत्री मंत्र आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्राचं तुम्हाला एक माळ पठण करायचं आहे. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णू पत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ही तुम्हाला एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर नवार्णव मंत्र जे आहे ओम एम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै याची तुम्हाला एक माळ करायची आहे आणि कुबेर मंत्र जो आहे तो तुम्हाला 16 वेळेस म्हणायचा आहे. आता तुम्हाला कळलं असेल, 16 वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळेस कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची आणि एक माळ नवार्णव मंत्राची, अशी एवढी ही सेवा आहे की ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे 40 दिवस. तर अगदी प्रामाणिकपणे जर आणि चांगल्या मनाने जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सेवेच्या पहिल्या दिवशी तुम्ही जर नारळ खडी साखर जर ठेवून आलेले असणार, घरी येऊन संकल्प करायचा, महाराजांना प्रार्थना करायची की माझ्याकडून ही सेवा करून घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात आधी स्वामी स्तवन तुम्हाला म्हणायचं आहे. संकल्प झाल्यावर स्वामी स्तवन म्हणायचं आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या सेवेंना तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर नक्की तुम्हाला या सेवेमध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा तुम्ही ही सेवा करणार तेव्हा तुपाचा दिवा लावायला विसरू नका, कारण माता लक्ष्मीला जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा शुद्ध गाईचं तूप जे असतं त्याचा जर तुम्ही दिवा लावला तर त्याचं जे तुम्ही जी सेवा करणार आहात त्याचं जे म्हणजे एक क्षमता म्हणा किंवा शक्ती म्हणा ती थोडी वाढून जाते. तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायला विसरू नका आणि या सगळ्या सेवा करायला विसरू नका. तर नक्की करा, 40 दिवसांची सेवा आहे, अनुभव नक्की येईल. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.